JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
गाडी स्टार्ट होत नसल्यानं मुलानं जोरात रेस केली. त्यावरून टोळक्यानं मुलाला शिवीगाळ केली. त्यामुळे तो घरी पळून आला. तेव्हा चौघेजण घरात शिरून मुलाबरोबरच त्याच्या आईवडिलांना धारदार शस्त्रानं वार करून त्यांना जखमी केले. चतुर्शृंगी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. याबाबत दत्तात्रय घोगल्लू यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी प्रथम चव्हाण आणि रणवीर कांबळे, ऋषिकेश पवार आणि वैभव ओरसे यांना अटक केली आहे. हा प्रकार जुनी वडारवाडी येथे रविवारी रात्री 9:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मुलगा रितेश हा दुचाकी घेऊन पेट्रोल भरायला गेला होता. दीप बंगला चौकात त्याची गाडी चालू होत नव्हती. त्यामुळे त्यानं गाडीची रेस जास्त केली. त्यावेळी तेथे प्रथम चव्हाण, रणवीर कांबळे, ऋषिकेश पवार, वैभव ओरसे हे उभे होते. गाडीची रेस वाढवली म्हणून प्रथम चव्हाण यानं रितेश याला शिवीगाळ केली. त्यामुळे तो घरी पळून आला. त्याच्या पाठोपाठ चौघेजण त्याच्या घरात शिरले. रितेशला मारहाण करण्यास सुरुवात केली. दत्तात्रय घोगल्लू यांची पत्नी सुवर्णा भांडणे सोडवण्याचा प्रयत्न करत असताना प्रथम चव्हाण यानं तिला पकडून लोखंडी शस्त्रानं मारण्याची धमकी दिली. तेव्हा त्यांचा मुलगा रितेश यानं त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. चव्हाण यानं हातातील शस्त्रानं त्याला मारले. दत्तात्रय घोगल्लू हे मध्ये पडले असता तिघांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. चव्हाण यानं शस्त्रानं डोक्यात वार करून गंभीर जखमी केले. भांडणाचा आवाज ऐकून शेजारी राहणारे प्रशांत जोशी, राहुल जोशी हे भांडण सोडवण्यासाठी तेथे आले असता त्यांनाही या चौघांनी मारहाण केली. दत्तात्रय घोगल्लू हे स्वतःला वाचवण्यासाठी तेथून पळत पांडवनगर पोलीस चौकीत गेले, पण पोलीस चौकीत कोणीच नव्हते. त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षाला फोन केल्यावर पोलीस आले. पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक दादा पवार तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.